ठाकरे शिवसेनेला खिंडार. पुणे जिल्हा महिला संघटिका सुलभा उबाळे यांचा पक्षाला जय महाराष्ट्र. काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनंतर पिंपरी पालिकेतील माजी विरोधी पक्षनेत्या उबाळे शिंदे शिवसेनेत. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. काँग्रेसचे पुण्यातील कसबा पेठचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी परवा दिनांक दहा रोजी शिंदे शिवसेनेत प्रवेश केल्याने काँग्रेसला पुण्यात मोठा धक्का बसला. दोन दिवसातच जुळे शहर असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये आता ठाकरे शिवसेनेला तो आज संध्याकाळी बसणार आहे. कारण त्या पक्षाच्या आक्रमक, जुन्या एकनिष्ठ नेत्या आणि पुणे जिल्हा शिरूर महिला संघटिका सुलभा उबाळे या सुद्धा पक्षाला जय महाराष्ट्र करणार असून मुंबईत संध्याकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर त्यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाकरे गट शहरात आणखीच कमकुवत होणार आहे. सुरुवातीपासूनच शिवसेनेत असलेल्या उबाळे या अत्यंत अभ्यासू आणि आक्रमक नेत्या म्हणून परिचित आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णवला त्या प्रथम महापालिकेत निवडून आल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांत महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळाल्यानंतरही त्या महिला आरक्षित वॉर्डातून नाही तर सर्वसाधारण म्हणजे ओपनमधून निवडून येत होत्या, हे विशेष. त्या तीनदा नगरसेविका राहिल्या. महापालिकेत विरोधी पक्षनेते पद भूषवले. पक्षाच्या महिला जिल्हा प्रमुख होण्यापूर्वी त्यांनी महिला शहर प्रमुख म्हणूनही काम केले. दामिनी ब्रिगेडच्या माध्यमातून त्या महिलांसाठी काम करत आहेत. महिला बचत गटातही त्यांचे काम मोठे आहे. त्यांच्याबरोबर ठाकरे गटाचे चिंचवड समन्वयक संतोष सौंदणकर, उपशहर प्रमुख चिंचवड सुधाकर नलावडे आणि अनेक युवा सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाकरे शिवसेनेला उद्योगनगरीत मोठे खिंडार पडणार असून आगामी महापालिका निवडणुकीत ही बाब त्यांना अडचणीची ठरणार आहे. लोकांची कामे, त्यातही महिलांची कामे होणे अपेक्षित असून ती करण्यासाठी शिंदे शिवसेनेत जात असल्याचे उबाळे यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितले. शहरात संघटनेकडे दुर्लक्ष होत असून प्रयत्न करूनही पक्ष वाढत नाही. वरिष्ठांचे पिंपरी चिंचवडमध्ये पक्षाकडे दुर्लक्ष सुरू असल्याने विकास कामांसाठी तिकडे जात असल्याचे त्या म्हणाल्या. शिरूरचे माजी खासदार व उपनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांची घरवापसी झाली तेव्हाच गेले असते, पण परिस्थितीत पक्षात सुधारणा होईल म्हणून थांबले होते, परंतु ती झाली नाही. त्यामुळे नाईलाजाने पक्ष सोडत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. एकनिष्ठा या शब्दाला किंमतच राहिली नसून तो बोथट झाला आहे, असेही त्या म्हणाल्या.